पाटील, नरेश अनंत वर्तक, भूषण नवीन पाटील, आराध्य सचिन शिंदे, आदित्य रवींद्र पाटील.
पट्टा खाली करा.
थांबा. आणि गाड्या सगळ्या लागल्यानंतर दोरीवाल्यांनी दोरी खाली सोडा, अडकते दोरी. समोर स्टेजच्या समोरचे प्रेक्षक जरा बाजूला, व्यासपीठाच्या समोर उभे आहेत, जरा बाजूला. गाड्या अंगावर येतील तुमच्या. चला तयार का? 1 2 3. चला प्रेक्षकांनी मधला पट्टा रिकामा करा, बैलांना पळायला मोकळा द्या गाडीला. सगळ्या गाड्या एकमेकांच्या खूप जवळ जातात.
पट्टा खाली करा.
चौथ्याचा निकाल द्या. नाही हा काय आला नाही, ते काय चालू आहे तिकडे, चालू आहे.
सोनू मात्रे गट नंबर 4 चा निकाल द्या.
चला बैलगाडीचा पाचवा गट गेलेला आहे, यानंतर बैलगाडीचा सहावा गट सुटेल. त्यांची नावं वाचून दाखवतो, त्यांनी त्यांनी आपल्या आपल्या गाड्या तयार ठेवा. बाबू नाईक आक्षी, ओमकार संजय ठाकूर माळुंगे, रश्मी वर्तक कुळू, प्रसाद श्रीकांत गुरव ढवर, मारुती काशीनाथ फळे पुतळ्याचा पाडा, अक्षरा निलेश मानकर कुंट्यांची गोटी, बाळाराम कृष्णा नाईक वरंडेपाडा, प्रणय नागवेकर वेशवी यांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. गट क्रमांक 6 यांनी आपल्या गाड्या तयार ठेवा. बाबू नाईक आक्षी, ओमकार संजय ठाकूर माळुंगे, रश्मी वर्तक गुरु, प्रसाद श्रीकांत गुरव ढवर, मारुती काशीनाथ फळे पुतबाईचा पाडा, अक्षरा निलेश मानकर कुंट्यांची गोटी, बाळाराम बाळकृष्ण नाईक वरंडेपाडा, प्रणय नागवेकर वेशवी.
तुम्ही बाबा 28वा गट.
28वा गट बघा. इथं मोहिते तिकडे म्हात्रे गेला हो.
असू दे, असू दे, होईल होईल.
करतो करतो करतो, ह्याच्यात पण करून घ्या.
28 28.
28.
हा म्हात्रे आहे ना, तिथं मोहिते करा, मोहिते.
तिथं मोहिते का? हाय हाय हाय.
हाय.
हे बघा 9 नंबर बरोबर आहे त्यांचं.
म्हात्रेचा मोहिते पावती दाखवा एकदा.
हाय हाय.
चला पाचव्या गटाच्या गाड्या खांबावर गेलेल्या आहेत.
मोहिते.
पाचव्या गटाच्या गाड्या खांबावर वळण घेत आहेत. आज या स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं बघायला मिळतंय. आपल्याला स्टेजवरून खांबावर वळण घेणाऱ्या गाड्या दिसत आहेत. गाड्या रेषेच्या जवळ आल्यानंतर कोणी गाड्यांजवळ धावू नका, कोणी गाडी बरोबर धावू नका. शेवटी ती बैल धावणार आहेत, जनावर आहेत, इकडे तिकडे झालं तर आपल्या अंगावर येतील. प्रत्येकाने आपली काळजी घ्या.
हे मोहिते आहे, मोहिते 28 नंबर मोहिते आहे, मात्रे नाही.
हो वाचला वाचला, दोन वेळा वाचला.
नंबरला 2, काशीनाथ पाटील 2, प्रसाद राणे 1 आणि 3 नंबर साईराज कवाड,
चला गाड्या परतीच्या रस्त्याला लागल्यात, लवकरच आपल्याला कळेल 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर कोण येतोय ते.
संजय म्हात्रे 4.
चला प्रेक्षकांनी स्क्रीन कडे बघता बघता पाठीमागे पण बघा, गाड्या जवळ येत आहेत हळूहळू. चला गाड्या जवळ आल्या, गाड्या जवळ आल्या. चला दोन्ही बाजूला व्हा, नुसतं स्क्रीन बघत राहू नका. चला चला खाली येतो, खाली येतो. चला मधला पट्टा रिकामा करा.
गाड्या जवळ आलेच, स्क्रीन समोरच्या लोकांनी बाजूला व्हा, बेसावध उभे राहू नका.
आता बैलगाड्यांचा चौथा गट जो धावून आला यामध्ये शर्विल प्रसाद राणे कोपर यांची गाडी पहिली आलेली आहे, रवींद्र काशीनाथ पाटील कुरुळ यांची गाडी दुसरी आलेली आहे, साईराज कवाड नागाव यांची गाडी तिसरी आलेली आहे आणि संजय आत्माराम म्हात्रे कावीर यांची गाडी चौथी आलेली आहे. आता बैलगाडीचा पाचवा गट लवकरच येईल आणि यानंतर बैलगाडीचा सहावा गट सुटेल.
हे सर्व निकाल जाहीर झाले तरी शेवटी खांबावरचे पंच आल्यानंतरच अंतिम निकाल दिला जाईल. या निकालात त्यांच्या निर्णयानंतर बदल होऊ शकतो याची आपण दक्षता घ्या.
चला गाड्या जवळ आल्या, जवळ आल्या, मधला पट्टा रिकामा करा. स्क्रीनच्या जवळ गाड्या येतात, मागे बघा. चला दोन्ही बाजूला व्हा, पूर्वेकडे पश्चिमेकडे व्हा.
बाजूला व्हा, बाजूला व्हा.
चला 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 आवरा आवरा, रेष पार केल्यानंतर गाडी आवरायची. चला सगळ्या गाड्या मागून गाड्या येत आहेत, पहिल्या गाड्या गेल्यावर मागच्या गाड्यांकडे लक्ष ठेवा, पाठीमागून धावत जोरात गाड्या येत आहेत. अजून गाड्या मागे शिल्लक आहेत, थांबा.
काढू आता
चला गाड्या अजून मागे शिल्लक आहेत, प्रेक्षकांनी पाठीमागे लक्ष ठेवायचं आहे.
सोडून टाक.
काही गाड्या अजून मागे आहेत. आता बैलगाडीचा सहावा गट सुटेल. बाबू नाईक आक्षी, ओमकार संजय ठाकूर माळुंगे, रश्मी वर्तक गुरु, प्रसाद श्रीकांत गुरव ढोवर, मारुती काशीनाथ थळ पुतुबाईचा पाडा, अक्षरा निलेश मानकर कुंट्यांची गोटी, बाळाराम बाळकृष्ण नाईक वरणेपाडा आणि प्रणय नागवेकर वेशवी.
ती तारीख जाहीर कर, 23 एप्रिल.
आजच्या.